दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दोग प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस भाजप राष्ट्रप आणि रिपाई या संयुक्त महायुतीचा उमेदवार म्हणून आज आपल्याकडं आशीर्वाद मागण्यासाठी आहे आज योगायोगानं धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान आहे आपण ज्याला निवडून दिला अपेक्षा त्याने आपल्या गावामध्ये मला किती वेळाला माहिती नाही मला मोहन राव हा एकदा पण किती निधी दिला काय दिला हे सगळं सांगण्याचा उद्देश आहे की आपण ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षेप्रमाणे काम करणं संपूर्ण मतदारसंघाचं जर पाहिलं तुम्ही मग सांगितलं की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी माझ्या विरोधात मतदान केलं त्याचं कारण खेड रस्त्यावरची ट्रॅफिक विशेष करून नारायणगाव असेल मनसर असेल किंवा राजगुरुनगर चाकत विशेष करून चाकर ह्या ट्रॅफिकच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला आवडून सांगू इच्छितो मी विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा मी हा प्रकल्प मंजूर करून आणलेला दोन हजार तेरा दोन हजार तेराला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला सी पी तशी केंद्रीय रस्ते मंत्री होते त्यांच्याबरोबर मी संघर्ष केला भांडलो अगदी तुम्ही झाली दोघांची मंत्र्याबरोबर भांडणं झाली माझ्यावर कारवाई होण्याचे सुद्धा संकेत त्यांनी दिले होते की मार्शेल आणून पोलिस आणून तुम्हाला उचलून पण माझा एकच कारण होतं की मला या खेळ सिनर असण्यासाठी निधी पाहिजे होता ते काम मंजूर पाहिजे होते हा माझा एक उद्देश होता माझ्याकडे कोणी मागणी केली नव्हती मी त्यांनी संघर्ष केल्यानंतर मनमोहन सिंगा पण तक्रार केली की असा असा एक खासदार त्यांच्यावर दे अशी भांडणं झाली पण त्यांची काहीतरी त्यांनी त्यांना स्पष्ट सूचना दिल्या आणि सिपी जोशी मला दोन हजार आठ नऊ मध्ये मंजुरी दिली

काही काही ठिकाणच्या बायपास पाच पाच किलोमीटरच्या ह्याच्यातले आहेत काही दोन किलोमीटर आहेत तर त्याला किती खर्च येईल त्याचा अलाइनमेंट कशी असावी वळणं कशी असावी हे सगळं करण्यासाठी पाच वर्ष गेले गे आणि तो सर्वे करण्यासाठी मी स्वतः मंजुरी झाल्यानंतर स्वतः ह्या रस्त्यावर इंजिनिअरला किंवा नॅशनल हायवेच्या लोकांना घेऊन मला फिरावं लागला आणि शेवटी आणखी मराकडा तयार झाला आणि दोन हजार तेराला त्याचा ट्रेनर निघाला दोन हजार चौध वर्कआउट गडकरी केन्द्रीय मन्त्री काम चालु दोन हजार सत्रलाई अपेक्षित हो काम पूर्ण वुर्दवा भूसम्पाना अडच जिल्लामा र भूसम्पादन कि कि भूसम्पादन कि अडच बरा त्यसमध्ये गेवटी काम गर् कम्पनी आइल त्या कंपनीचं दिवाळा निघालं त्या कंपनीला अठ्यात्तर हजार कोटी रुपयाचा लॉस झाला कंपनीनं बंद केलं दीड वर्ष होत मी नितीन गडकरीवर बैठक घेतल्या कंपनीला बोलवलं कंपनी म्हणाली आमच्याकडं पैसेच नाही आमची कंपनीचं अस्तित्वच नाही गुढी आहे ही सरकारी कंपनी होती त्याच्यावर अग्रीमेंट केलेलं आहे गडकरी म्हणाले आपण दुसऱ्या टेंडर